नमस्कार मित्रांनो, राम राम. मी सौरभ जैन, संचालक Om classes साक्री. आज आपल्याशी 3 मे दिनविशेष, इतिहासात जे काही घडलं असावं आणि आजही आपल्या जीवनात ते आहे अशा गोष्टीबद्दल बोलू इच्छितो. ते म्हणजे चित्रपट. आपण नेहमी मनोरंजनासाठी चित्रपट बघतो आहे, पण कधी विचार केला आहे का की पहिला चित्रपट हा कोणी आणि किती मेहनतीने बनवला असेल? आज भरपूर टेक्नॉलॉजीज अवेलेबल आहेत, भरपूर काही आपल्याला साधन अवेलेबल आहेत, तरी आपण स्ट्रगल करताना बघतो की चित्रपट जे निर्माते आहेत त्यांना किती त्रास होत असतो. पण ज्याने पहिला चित्रपट काढला असावा त्याबद्दल आपण आज बोलूया. त्यांचं नाव बऱ्याचशा जणांना माहिती आहे, पण आपल्याला पूर्ण नाव माहीत आहे का? त्यांना आपण दादासाहेब म्हणून ओळखतो. आपण त्यांना दादासाहेब फाळके जरी म्हणत असलो, बोलत असलो तरी त्यांचं पूर्ण नाव आहे धुंडीराज गोविंद फाळके. नाव परत बोलू इच्छितो, धुंडीराज गोविंद फाळके. 3 मे 1913 रोजी त्यांच्या मेहनतीचं फळ होतं की त्यांनी पहिला मूकचित्रपट प्रदर्शित केला होता. 3 मे 1913 राजा हरिश्चंद्र हा जो पहिला मूक चित्रपट होता हा त्यांनी प्रदर्शित केला होता. ते इथंच थांबले नाहीत. त्यांनी एकूण 95 चित्रपट व 26 लघुपट चित्रपट निर्मिती 19 वर्षाच्या कारकिर्दीत केली. असे म्हटले जाते, behind every successful man is a woman, behind her is his wife. म्हणजे अर्धांगिनी, धर्मपत्नी हिची साथ असली तर आपण कुठलीही गोष्ट अचीव करू शकतो. आणि दादासाहेब फाळके यांची अर्धांगिनी, धर्मपत्नी माननीय श्रीमती सरस्वतीबाई धुंडीराज फाळके यांनी दादासाहेबांचा पहिला चित्रपट बनवण्यात त्यांचा मोलाचा सहभाग किंवा साथ दिला आहे. चित्रपटाच्या निर्मिती खर्चासाठी विचार करा, निर्मिती खर्चसाठी सरस्वतीबाई यांनी आपले सोन्याचे दागिने विकले आणि विकूनच थांबले नाही, तर फिल्म प्रोडक्शनच्या वेळेस फिल्म डेव्हलपमेंट, मिक्सिंग आणि वेगळ्या रसायनांचा वापर कसा करायचा हे शिकले आणि मग त्यात त्यांना म्हणजेच दादासाहेबांना ते मदत करू लागले. त्या फिल्मचे परफोरेटिंग, एडिटिंगसुद्धा करत. शूटिंगच्या वेळी कॅमेरा असिस्टंट, स्पॉट बॉय आणि सूर्याच्या उन्हासाठी रिफ्लेक्टर धरून उभे राहणे आदी सर्व कामे हे सरस्वतीबाई यांनी केले. त्या फिल्म निर्मितीसाठी कामावर ठेवलेल्या लोकांच्या राहण्याची, आरामाची सोय करणे आणि त्यावरही 60-70 लोकांचा स्वयंपाक करीत व त्यांचे कपडेही धुवीत. रात्री सर्व झोपल्यानंतर सरस्वतीबाई फिल्मच्या कथानकावर ब्रेनस्टॉर्मिंग म्हणजे दादासाहेबांशी चर्चा करीत की हे कसं झालं आहे, ते कसं आहे किंवा पुढचं काय होणार. सरस्वतीबाई फाळके यांना राजा हरिश्चंद्र या पहिल्या चित्रपटासाठी तारामतीची भूमिका करण्यासाठी विचारले होते, पण मग कामाचे काय या विचाराने त्यांनी नकार दिला. सरस्वतीबाईंनी जर मदत केली नसती तर भारताला पहिला चित्रपट बनणे अशक्यप्राय होते. राजा हरिश्चंद्र चित्रपट हा जो बनला आहे हा दोन जण त्यात महत्त्वाचे मी सांगितले, धुंडीराज गोविंद फाळके आणि सरस्वतीबाई धुंडीराज फाळके. दादासाहेब यांच्याबद्दल अजून थोडक्यात माहिती सांगायला गेलो तर 30 एप्रिल 1870 रोजी त्यांचा जन्म आपल्याच महाराष्ट्रात त्र्यंबकेश्वर येथे झाला आहे. ते 16 फेब्रुवारी 1944 रोजी नाशिक येथे आपल्याला सोडून गेले. आणि मी आधीच सांगितलं की किती चित्रपट, किती लघुचित्रपट त्यांनी बनवले. नाव राहून जातं असं म्हटलं जातं. आजही फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांचा सन्मान इतका आहे की मुंबईतील फिल्म सिटीला दादासाहेब फाळके चित्रनगरी असे म्हटले जाते. आणि खरं सांगू तर दरवर्षी दादासाहेबांच्या नावाने एक पुरस्कारसुद्धा वितरित करण्यात येते. हेच त्यांच्यासाठी आपलं मान सन्मान. दादासाहेब फाळके यांना शतशत नमन करून मी आजचे हे टॉपिक इथंच थांबवतो. धन्यवाद.